विलास किसन बोराडे, कानशे, आंबेगाव तालुक्यातील पश्चिम भागामध्ये मल्हार बाबुराव कंपनीने अतिशय स्तुत्य अशा रीतीचा उपक्रम या ठिकाणी राबवल्यामुळे आदिवासी भागातील आंबा उत्पादक शेतकरी या ठिकाणी अत्यंत समाधानपूर्वक या ठिकाणी विक्री होत आहे आणि प्रतवारीनुसार विक्री झाल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं समाधान होत आहे. आणि या ठिकाणी अतिशय दूरवरून आदिवासी भागातली जी जी गावं आहेत, ज्या ज्या ठिकाणी आंब्याचं उत्पादन केलं जातं, असे शेतकरी इथे येऊन हा माल विक्रीसाठी आणतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतवारीनुसार जे मुंबई पुण्याला आपण जे मार्केटिंगसाठी जायचं तो इथं जवळच, त्यामुळं शेतकऱ्यांच्या ट्रान्सपोर्टिंगमध्ये सुद्धा अशी या ठिकाणी भरमसाठ या ठिकाणी मालाला अतिशय चांगल्या प्रकारचा भाव मिळत आहे आणि अतिशय दूरवर जाऊन इथं जवळच केंद्र असल्यामुळं शेतकरी अत्यंत मनापासून समाधानी आहेत. मी मल्हार बाबुराव कंपनी यांचे आणि या ठिकाणी Ambegaon Varta यांचे मनापासून मी स्वागत करतो आणि अशाच रीतीनं उत्तरोत्तर पुढील शेतकऱ्यांसाठी आपण अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी शेतकऱ्यांचं समाधान करावं अशा रीतीची या ठिकाणी नम्रपूर्वक विनंती करतो.
हरिश्चंद्र कचर येवले, मुक्काम गंगापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव. या ठिकाणी श्री मल्हारराव बाबुराव आणि कंपनीच्या मार्फत आंबा खरेदी केंद्र सुरू केलेलं आहे. या ठिकाणी जवळ मार्केटिंगची व्यवस्था झाल्यामुळे आम्हाला चांगला माल आणून या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळतो की हापूस आंब्याला आम्हाला 400 रुपये 500 रुपये डझननी की माल या ठिकाणी आम्ही देतो. केसरचा माल आहे त्याला देखील 50 रुपये 60 रुपये किलो ह्या भावाने इथे बाजारभाव देता येतो. या ठिकाणी मालाची योग्य निवड करून माल आणल्यानंतर की आम्हाला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळतो. मार्केटिंगची माहिती या ठिकाणी झाली, विशेषतः पेमेंट पण रोख आणि या ठिकाणीच मिळते आणि बाजारभाव लगेच समजतात. त्यामुळे आंबा पीक घेण्यासाठी त्याची जी निगा, त्याची साफसफाई ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रत्यक्ष पाहता आल्या आणि मार्केटिंगसाठी चांगला माल कशा पद्धतीत आणावं, त्याची निवड कशी असावी ही सगळी माहिती या ठिकाणी झाली. या आदिवासी भागामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी सुविधा झाल्यामुळे की अनेक लोक या ठिकाणी या परिसरातून माल आणत आहेत की शिवनेरी हापूस हा माल या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयार होतोय आणि अनेक ठिकाणी हा माल आता जाऊ लागलेला आहे. याची चव ही सुद्धा अगदी एकदम चांगली आणि उत्तम प्रतीची आहे. अशा पद्धतीने इथे सोय झाल्यामुळे आम्ही शेतकरी सर्व समाधानी आहोत.
माझं नाव ताराबाई वकील पोखरकर. मी राहणार पिंपळगाव पोखरकरवाडी.
आम्हाला इथं आंबे आणायला सोयीस्कर झालं, त्यामुळे आम्हाला ते इथं परवडते आंबे आणायला.
कोणते आंबे आणले, कोणत्या जातीचे आहेत?
हापूस आणले.
बर, किती आणले तुम्ही आज?
आता आज 21 आणले.
21 कॅरेट.
कॅरेट. हां.
आणि इथं समोर वजन केलं जातं?
हो, वजन केलं जातं.
आणि समोर पाहायला लगेच पैसे मिळतात?
लगेच लगेच.
म्हणजे एकंदर तुम्ही खुश आहेत सगळे?
हो, आम्ही खुश आहे.
या पूर्व काळात कुठं पाठवायचे तुम्ही?
आम्ही नवीन बाग लावलेले.
नवीन लावलाय का? वा वा वा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. आपण शिंदेवाडी म्हणजे घोडेगाव पासून एक 3-4 किलोमीटर अंतरावर एक मल्हारराव बाबुराव आणि कंपनी यांच्या वतीने एक आंबा केंद्र म्हणजे अभिनव आंबा केंद्र सुरू केलेलं आहे. म्हणजे आदिवासी भागातील जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना एकदम जवळचं हे केंद्र आहे. बघा, आता इकडं सगळीकडे गर्दी दिसते आणि विशेष करून मोठ्या प्रमाणात आंबा घेऊन आले शेतकरी. स्वतः इथं प्रतवारीनुसार आंबा घेतला जातो. तर या अभिनव आंबा केंद्राचे मालक सतीश बेंडे पाटील आणि सुनील पोखरकर आपण आहेत. तर काय नेमकं इथली स्थिती कशी आहे, आंबा कोणत्या प्रतीचा येतो इथं?
इथं हापूस, केशर, राजापुरी या प्रतीचे शेतकरी प्रतवारी करून आता आंबे गेले 10 वर्षापासून इथं आणून शेतकरी घालतात. त्याला जागेवरच हमी बाजार देऊन त्यांना जागेवर कॅश पट्टी पेड करून आपण गेली 10 वर्ष इथं आंबा खरेदी करत आहोत.
तर ठीक आहे, इथं कोणत्या प्रतीचा आंबा येतो इथं आता?
आता सध्या हापूस येतोय, केशर येतोय, राजापुरी येतोय, तोतापुरी येतोय. हे सर्व आम्ही सध्या खरेदी करतोय.
बरं, इथं आता आल्याच्या नंतर तुम्हाला या आंबा जो येतोय त्याच्यात काय उणीव जाणवते का? म्हणजे कच्चा आहे का, डागी आहे का, फळमाशी किंवा काय, त्यासाठी का खबरदारी घ्यावी?
आता पहिले 2-3 वर्ष शेतकऱ्यांना त्याचा त्रास व्हायचा. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे माहीत झालेले आहे. आंबा प्रतवारी करून, निवड करून शेतकरी जागेवरती क्रेटमध्ये भरून इथं व्यवस्थित प्रॉपर आंबा घेऊन येत आहे.
तर आता सध्या काय बाजारभाव मिळतो याला?
आता सध्या कालपर्यंत 500 रुपये डझन होता. आज एक 50 रुपयांनी खाली झाली.
म्हणजे 450 रुपये.
हो.
पण तुम्ही कच्चा आंबा घेता का पिकलेला, कसा आहे?
कच्चा, शेतकऱ्याकडून कच्चाच आंबा घेतो. सदर तो पुढं मुंबईला आमच्या गाड्यांवरती वगैरे पाठवून तिकडे पॅक करून आम्ही पुढं त्याचं वितरण करतो.
बरं, आता इथं बघा, इथं आमोंडी, रामवाडी किंवा थोडं गंगापूर आहे, हे आंब्याचा आगार आहे.
गंगापूर आहे. कानसे. सगळं इथं जुन्नरपासून, राळेगणपासून तर आपल्या डिंबे धरणापासून शिनोली, गंगापूर, आमोंडी, कानसे या सर्व भागातला तालुक्यातील वरच्या इकडं खेडचा वाडा वगैरे त्या भागातला सुद्धा आंबा येतो. खेड, आंबेगाव, जुन्नर या तिन्ही तालुक्यातील आंबा सध्या आता इथं खरेदी चालू आहे.
मग शेतकऱ्या
आता शेतकऱ्यांना हे माहिती झालेली आहे. शेतकरी सुद्धा घरी जागेवरती सुद्धा प्रतवारी करून अशा प्रकारे व्यवस्थित लावूनच आंबा आणतो.
बरं, अजून किती दिवस हे केंद्र चालेल?
साधारणतः 15 जून पर्यंत आपण चालू ठेवणार आहे. 15 जून नंतर क्लोजिंग येणार.
म्हणजे सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांना हे जवळ वाहतुकीचं केंद्र आणि लगेच त्याचं काटा पेमेंट केलं जातं.
बरोबर. पूर्वी बॉक्समध्ये भरून बॉक्सचा खर्च, गाजचा खर्च, लेबरचा खर्च याच्यामध्ये 100% आता मोठ्या प्रमाणात बचत होत आहे. आणि इथं फक्त शेतकऱ्यांनी आणल्यानंतर त्यांना फक्त इथं ग्रेडिंग केल्यानंतर लगेच टोटल बिलिंग होतं आणि बिलिंग केल्यानंतर समोर लगेच त्यांना जागेवर चेक किंवा कॅश पेमेंट दिलं जातं.
म्हणजे सर्वसाधारणपणे हजारो आदिवासी शेतकऱ्यांना फायदा झाला म्हटलं तरी चालेल.
हजारो आदिवासी सर्व भागातील आपल्या सगळे शेतकरी आहेत जवळजवळ.
आणि जर पाऊस पडला, लवकर पडला असता तर लवकर म्हणजे लवकर माल खराब.
वादळी पाऊस वगैरे झाला असता तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. वादळी पाऊस न झाल्यामुळं शेतकरी समाधानी आहे. तुम्ही शेतकऱ्यांची सुद्धा बाईट घेऊ शकता.
आणि मला सांगा, गेल्या काही वर्षापासून आंबा उत्पादक काही म्हणतात का परवडत नाही किंवा लय कीड असती किंवा बाजारभाव मिळत नाही, अशी जी ओरड आहे. पण ज्यांनी कष्ट घेतले किंवा वेळेवर फवारणी केली त्यांना पैसे मिळतातच ना?
100%. आता शेतकऱ्यांनी ट्रॅप वगैरे लावलेले आहेत. फळमाशीचं मोठ्या प्रमाणात पूर्वी अटॅक होता. आता शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी ट्रॅप लावल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात त्या फळमाशी वगैरेला हे झालेलं आहे, फरक झालेला आहे. आणि वेळोवेळी इथले शेतकरी आता काळजी घेतात. बार आल्यापासून फवारण्या वगैरे, पूर्वी या भागात फवारणी वगैरे एवढं महत्त्व नव्हतं, पण आता जवळजवळ सर्वच शेतकऱ्यांना याचं समज आलेली आहे. त्यामुळं बरेचसे शेतकरी आता फवारणी वगैरे वेळोवेळी घेतात.
हा सर्वसाधारण भाग आंब्यासाठी अनुकूल आहे का, वाटतो का?
100% अनुकूल आहे.
अनुकूल आहे का? म्हणजे इथं साधारण एक अर्धा अर्धा पाऊण किलोपासून एक 1.25 किलोपर्यंत चांगला आंबा तयार होतो.
अर्धा पाऊण किलो, 600-600 ग्रॅमपर्यंत होतो.
होतो.
पाऊण किलो.
राजापुरी नाही होत.
राजापुरीचा 1 किलोपर्यंत आहे राजापुरी.
या भागात राजापुरी आहे?
आहे ना, आपल्या भागात राजापुरी.
पण सध्या मार्केट केशरला जास्त आहे.
नाही, हापूसला जास्त आहे.
हापूसला जास्त आहे. आणि शेतकऱ्यांसाठी ही जागा किंवा हा भाग जो निवडलाय तुम्ही, आता मंचरला खरेदी करू शकता आता.
मंचरला खरेदी चालू आहे.
पण त्याऐवजी त्याऐवजी इथं केलं, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय. याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.